सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी गेल्या दहा वर्षात गंभीर गुन्हे दाखल असलेल्या दोनशे चव्वेचाळीस आरोपींची पोलीस अधीक्षकांसह उपअधीक्षकांनी झाडाझडती घेतली. संशयितांचे मित्र कोण आहेत, व्यवसाय काय करतो, त्याची उठबस कुणासोबत आहे याची माहिती पोलीस दप्तरात अद्ययावत करण्याबरोबरच चांगली वर्तवणूक ठेवा, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी दिला. जिल्ह्यात गेल्या काही दिवसात खून, खुनाचे प्रयत्न आदी प्रकार वाढत असून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस विभागानं गुन्हेगारांचं आदानप्रदान कार्यक्रमाचं आयोजन केले होते. सांगली, मिरज, विटा, तासगाव, इस्लामपूर आणि जत या पाच उपविभागात गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना बोलावून विचारणा करण्यात आली. गेल्या दहा वर्षात खून, खुनाचे प्रयत्न, गंभीर मारामारी आदी दोन व त्याहून अधिक गुन्हे दाखल असलेल्या संशयितांना झाडाझडतीसाठी पाचारण करण्यात आले होते. यामध्ये सांगली अडतीस, मिरज चव्वेचाळीस, इस्लामपूर बेचाळीस, तासगाव सदतीस, विटा एकोणचाळीस आणि जत चव्वेचाळीस अशा एकूण दोनशे चव्वेचाळीस संशयितांची झाडाझडती घेण्यात आली. आरोपी सध्या काय करत आहे, कुठं काम करत आहे, नातेवाईक कोण आहे या माहितीसोबतच संबंधितांचं भ्रमणध्वनी क्रमांकही नोंद करण्यात आले. आरोपींनी यापुढे कोणत्याही गुन्ह्यात सहभागी होऊ नये, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा देण्यात आला. तसेच या आरोपींवर वेळोवेळी नजर ठेवण्याच्या सूचना संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारींना देण्यात आल्या. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.